युडायस पोर्टलवरती इयत्ता पहिलीचे विद्यार्थी नोंदवत असताना एखाद्या विद्यार्थ्याची दुबार नोंद झाली तर असा विद्यार्थी डुप्लिकेट होतो अथवा दुबार नोंद यामध्ये तो जातो. अशा विद्यार्थ्याच्या संदर्भात कोणती कार्यवाही करायची याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर आपला ब्राउझर ओपन करा. ब्राउझरमध्ये UDISE plus dot G O V dot in he website टाका. या ठिकाणाहून स्टुडंट मॉड्यूल यावरती क्लिक करा आणि तुमचा जो युजर I D आणि पासवर्ड असेल तो युजर I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्या. आपल्यासमोर अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. यामधील अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस सव्वीस या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर आपल्या शाळेचं स्कूल इन्फॉर्मेशनचं पेज येतं, त्याला आपण क्लोज करायचं आहे. आता दुबार विद्यार्थी नोंद झालेली असतील तर अशा विद्यार्थ्यांना आपल्याला इनॲक्टिव्ह करावं लागतं. यासाठी डाव्या बाजूला असलेल्या वेगवेगळ्या ऑप्शन्समधून लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचं पेज येतं. या ठिकाणी आपल्या शाळेतील वर्गनिहाय, तुकडीनिहाय विद्यार्थी आपल्याला इथे पाहता येतात. उदाहरणार्थ इयत्ता पहिली आणि त्यामधील एकूण विद्यार्थी किती आहेत हे आपल्याला इथे या ठिकाणी पाहता येते. आता आपल्याला जो विद्यार्थी दुबार झालेला आहे अशा विद्यार्थ्याला इनॲक्टिव्ह करणं गरजेचं आहे. त्यासाठी डाव्या बाजूला ज्या वेगवेगळ्या टॅब दिसतात यामधील प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी या टॅबवरती आपल्याला जायचं आहे. स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर परत पाच ऑप्शन्स ओपन होतात. यामधील इनॲक्टिव्ह स्टुडंट मॉड्यूल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर परत दोन ऑप्शन्स येतात. एक आहे make student inactive with pen आणि दुसरा आहे make student inactive without pen, म्हणजे परमनंट एज्युकेशन नंबर नसलेले विद्यार्थी. साधारणपणे पहिलीच्या वर्गामध्ये जे विद्यार्थी नोंदवलेले असतात त्यांचे पेन नंबर येणं बाकी असतं आणि असे विद्यार्थीच दुबार होऊ शकतात किंवा चुकीने नोंदवले जाऊ शकतात. म्हणून आपण विदाऊट पेन या ऑप्शनच्या खाली असलेल्या गो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्वात अगोदर क्लास निवडूया, त्यानंतर त्याची तुकडी निवडूया आणि सर्च या ऑप्शनवरती क्लिक करूया. इयत्ता पहिलीमध्ये जेवढे तुम्ही विद्यार्थी नोंदवले असतील ते तुम्हाला खालच्या बाजूला पाहायला मिळतील. यामधील ज्या विद्यार्थ्यांना तुम्हाला इनॅक्टिव्ह करायचा आहे तो विद्यार्थी इथे तुम्ही सर्च करायचा आहे. त्या विद्यार्थ्याचं जे नाव असेल ते नाव सर्च करायचं आहे. माझ्या केसमध्ये या दोन एकाच विद्यार्थ्याची दुबार नोंद झालेली आहे. मग यामधील जो विद्यार्थी तुम्हाला इनॅक्टिव्ह करायचा असेल त्या विद्यार्थ्याच्या समोर रेड कलरमध्ये असलेल्या इनॅक्टिव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
इनॅक्टिव्ह ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर वरच्या बाजूला तुम्हाला त्या विद्यार्थ्याचे डिटेल्स पाहायला मिळतील, जसं त्याचं नाव असेल, क्लास असेल, सेक्शन असेल, डेट ऑफ बर्थ असेल, शाळेचा युडायस कोड, ॲडमिशन डेट, त्याचा आधार नंबर या पद्धतीची माहिती येते. त्याच्या खालच्या बाजूला are you sure are you sure you want to inactive the students या ऑप्शनमध्ये आपल्याला रिझन सिलेक्ट करायचं आहे. साधारणपणे duplicate entry, wrong entry, due to death असे तीन ऑप्शन्स इथे दिलेले आहेत. तुमची जे असेल, जो पर्याय असेल तो पर्याय आपण सिलेक्ट करा. त्यानंतर समोरचा जो कॅप्चा आहे तो कॅप्चा तुम्ही इथे एंटर करा आणि खाली रिमार्क द्यायचा आहे. आता इथं आपण रॉंग एंट्री असा रिमार्क देऊया. अशा पद्धतीने रिमार्क दिल्यानंतर इनॅक्टिव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. परत तुम्हाला एक पॉपअप बॉक्स येईल आणि त्यामध्ये विचारलं जाईल की खरंच तुम्हाला हा विद्यार्थी इनॅक्टिव्ह करायचा आहे का. आपण डन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर सदर स्टुडंट हा इनॅक्टिव्ह होणार आहे. अगदी या पद्धतीने आपल्या शाळेमध्ये जर दुबार नोंद झाली असेल तर त्या या पद्धतीने तो विद्यार्थी इनॅक्टिव्ह करून घ्यायचा आहे. आशा करतो युडायस पोर्टलवरती दुबार नोंद झालेल्या विद्यार्थ्याच्या बाबतीत कोणती प्रोसिजर करायची ही माहिती तुम्हाला समजली असेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.